WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
सध्याच्या असुरक्षित जगात सातच्या आत घरात ही संकल्पना मागे पडली आहे. आजची नारी अबला नसून सबला आहे याची जाणीव प्रत्येक स्त्रीला असली तरी समाजाच्या विकृत घटकांच्या विखारी आणि विषारी नजरांपासून सुटका होण्यासाठी स्वसंरक्षणाचे तंत्र विकसित होण्याची गरज असल्याचे प्रतिपादन श्री महाराणी ताराबाई शासकीय अध्यापक महाविद्यालय कोल्हापूरचे प्राचार्य आणि उच्च शिक्षण विभाग कोल्हापूरचे संचालक डॉक्टर धनराज नाकाडे यांनी केले. अध्यापक महाविद्यालयात याच हेतूने दोन महिन्यापासून सुरू असणाऱ्या कराटे प्रशिक्षण शिबिर मार्गदर्शन समारंभात ते बोलत होते. प्रतिकूल परिस्थितीचा सामना करण्यासाठी कराटे प्रशिक्षण खूपच महत्त्वाचे आहे असेही ते म्हणाले. घरापासून दूर असणाऱ्या विद्यार्थिनींसाठी हे शिबिर खूपच लाभदायी असल्याचे मत प्राध्यापक डॉक्टर तारसिंग नाईक यांनी व्यक्त केले. प्रशिक्षणात ब्लॅकबेल्ट धारक संदीप पाटील यांचे मार्गदर्शन लाभत आहे. फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत हे प्रशिक्षण सुरू असणार आहे अशी माहिती डॉक्टर लता पाटील यांनी दिली. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी महाविद्यालयातील डॉक्टर अजय साळी, डॉक्टर गौतम माने, प्राध्यापक प्रवीण चाकोते, मुख्य लिपिक सुभाष मोहिते, वरिष्ठ लिपिक शिवाजी सावंत, श्रीमती धनश्री कुंभार, योगेश दाते यांचे सहकार्य लाभले आहे.
श्री महाराणी ताराबाई शासकीय अध्यापक महाविद्यालय कोल्हापूर अंतर्गत दर शनिवारी राबवल्या जाणाऱ्या कराटे प्रशिक्षणमध्ये आम्ही सर्वजण सहभागी आहोत. यामध्ये आमचे मार्गदर्शक, कॉलेजचे मार्गदर्शक, सर्व शिक्षक तसेच आमचे कोच संदीप पाटील सर यांचे मी खूप खूप आभार मानते. त्यांनी आणि तसेच कॉलेजचेही आभार मानते. कॉलेजनं आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल कॉलेजचे मी मनापासून आभार मानते. यामध्ये आम्हाला कराटेचे सर्व म्हणजे सर्व प्रकारचे स्ट्रिक्ट शिकवले जातात. ज्याप्रमाणे भगवद्गीतेमध्ये म्हटल्याप्रमाणे योग कर्मसु कौशल्यम, याप्रमाणे सर्व प्रॅक्टिस योगाचे, ध्यान, प्राणायाम त्याचे माहिती आम्हाला सर सांगतायत. यामधून महिलांचं सक्षमीकरण किंवा महिलांना एक चांगला सपोर्ट किंवा महिलांनी समाजात वावरताना होणारे त्यांच्यावर होणारे हल्ले या या हे रोखण्यासाठी हे प्रशिक्षण कॉलेजमध्ये चालू आहे. त्या त्यासाठी मी महाविद्यालयाचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
ताराबाई शासकीय अध्यापक महाविद्यालय बी टी कॉलेज येथे महिलांसाठी कराटे प्रशिक्षण सुरू करण्यात आले आहे. या कॉलेजमार्फत शिक्षक घडवण्याचं काम केलं जातं आणि हे आदर्श शिक्षक कौशल्यपूर्ण असावेत या अपेक्षेने, त्याचबरोबर जास्तीत जास्त संख्येनं आता महिला प्रशिक्षणार्थी आहेत, त्यांच्याकरिता सेल्फ डिफेन्स स्वसंरक्षण कार्यशाळा अनेक वेळा घेण्यात आल्या आहेत. त्यामध्ये यापूर्वी देखील लाठीकाठी, दांडपट्टा हे कौशल्यपूर्ण प्रशिक्षण त्यांना देण्यात आलेले आहे. यावर्षी महाविद्यालयाने प्रातिनिधिक स्वरूपात कराटे प्रशिक्षण देऊन या महिला प्रशिक्षणार्थींना तसेच इतर विद्यार्थ्यांना देखील कौशल्यपूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे.
WARANA NEWSसाठी कोल्हापूरहून संजय सौंदलगे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.